लग्न जमत नाही, पत्रिका जुळत नाही किंवा या ठिकाणी केलेले लग्न कधीच तुटत नाही किंवा ते करायला कुठलाही मुहूर्त लागत नाही. आणि त्यामुळेच या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात शुभकार्य किंवा विवाह करण्यास कोणताही मुहूर्त लागत नाही. असे हे जगातील एकमेव मंदिर आहे अशी मान्यता आहे. दैत्यगुरु शुक्राचार्य यांचे एकमेव मंदिर महाराष्ट्रात आहे. दंडकारण्य म्हणून प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव बेटात गुरु शुक्राचार्यांचे एकमेव मंदिर आहे आणि हे मंदिर शिर्डी साईधाम पासून अवघ्या 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच संजीवनी मंत्र जेथे प्रत्यक्षात उच्चारला गेला ते पवित्र स्थान देखील येथे आहे. गुरु शुक्राचार्यांच्या मंदिरासमोर पेशव्यांनी वाड्याच्या अवशेषातून देवण्याच्या ओवऱ्या पूर्वी बांधलेल्या असून समोर विष्णू आणि गणपती यांचीही मंदिरे आहेत. मुख्य मंदिरात गुरु शुक्राचार्यांची मूर्ती आणि शिवलिंग आहे. काळ्या पाषाणातील नंदीची मूर्ती आणि नंदी समोरील कासव मुख्य मंदिराबाहेर आहे. मंदिर शिवपंच.